सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम सर्वा बाजार समितीचे नाव आहे सिन्नर नायगाव आवक आठशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे पंधरा रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे रावरी वांबोरी आवक दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक एकोणतीस हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार एकशे तीस रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान